दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडाला राजधानीचा मान मिळाला, पण हे बऱ्याच कमी जणांना माहिती असेल की किल्ले सुधागड ही त्या शर्यतीत होतं. पण किल्ल्याची कमी उंची हा थोडासा ड्रॉबॅक बसला, नाहीतर किल्ले सुधागडालाही राजधानीचा किल्ला म्हणून मान मिळाला असता. पण रायगड, दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगड आणि सुधागड किल्ले सुधागडमध्ये मोठा फरक नाही आहे. तसाच कातीळ कोरीवपणा आणि अवघड अवघडपणा, याच्या कातळ कोरीव पायऱ्या आजही मनाला सुकवतात. खऱ्या दुर्गप्रेमीला या पायऱ्या नक्कीच भासतात. पण त्याचबरोबर याचं जे महाद्वार आहे ते तुम्हाला पुनश्च एकदा किल्ले रायगडाचीच आठवण करून देतेच, त्याचीच भ्रष्ट आवृत्तीच म्हणा ना. तसेच खोल खोल जाणाऱ्या दर्याही इथे आहेतच. या गडावरील भोरपादेवी हे खरं गडाचं सौंदर्य. नवरात्र उत्सवात इथे मोठा उत्सव असतो. अत्यंत तेजस्वी असलेली ही.